एका रेस्टॉरंटच्या पत्र्यामध्ये अवैध दारू विक्री करणाऱ्या गुत्त्यावर धाड टाकून मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची घटना यवतमाळच्या महागावमध्ये घडल्याचं समोर आलं. पुसद महागाव रस्त्यावरील मामा रेस्टॉरंटच्या शेडमध्ये ही अवैध दारू विक्री करण्यात येत होती. याबाबत मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने ही कारवाई केली. या कारवाईमध्ये देशी दारूचे सहाशे पन्नास नग असा बावीस हजार सातशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल हा जप्त करण्यात आला. या प्रकरणात दोघा जणांवर गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. शरीफ खान मुस्तफा खान पठाण व अनिल चंपालाल जयस्वाल अशी गुन्हा नोंद करण्यात आलेल्यांची नावे आहेत. यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या मार्गदर्शनात A P I Gajanan Gajbhare, P S I Sharad Lohkare, P S I Ravindra Shrirame, Santosh Bhorge, Tejap Rankham, Subhash Jadhav, Ramesh Rathod, Kunal Mundokar, Sunil Pandagale, Rajat Jadhav यांनी ही कारवाई केली.